New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा, ढोल ताशे व बेंजोच्या निनादात आबालवृद्धांच्या अमाप उत्साहाने, जड अंतःकरणाने घरगुती गणपती व गौरीचे गुरुवारी विसर्जन करण्यात आले. यावेळी पंचगंगा नदीघाट अक्षरशः गर्दीने फुलून गेला होता. घरगुती गणपतीसह सहकारी बँका, संस्था यांनीही श्रींचा अखेरचा निरोप घेतला. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाच्या आवाहनालाही नागरिकातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभला. शहापूर खणीतही नागरिकांनी श्रीमूर्ती विसर्जनाला पसंती दर्शवली. गेल्या पाच दिवसापासून भक्तिमय वातावरणात घरोघरी श्रींची स्थापना करण्यात आली होती. गुरुवारी गणपतीसह गौरीचे विसर्जन करण्यात आले. पंचगंगा नदीघाटासह विविध ठिकाणच्या विहिरीत रात्री उशिरापर्यंत हा विसर्जन सोहळा सुरू होता. सकाळपासूनच घरगुती गणपतीचे पूजन करण्यात येऊन निरोप देण्यात भक्तगण गुंतले होते. पंचगंगा नदीघाटावर बहुतांशी घरगुती गणपतीचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. हजारो घरगुती गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यात आले. महानगरपालिकेने शहरात चार झोनमध्ये विविध एकाहत्तर ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंडांची सुविधा उपलब्ध करून देत मूर्ती दान करण्याचे आवाहन केले होते. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. महानगरपालिकेतील जवळपास सहाशे अधिकारी कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग नोंदवला. घाटावर महानगरपालिकेचे दक्षतेचे उपाय म्हणून अग्निशामक दल व आरोग्य विभागाचे पथक तैनात ठेवले होते. सकाळी आठ वाजल्यापासून नियोजित सर्वच ठिकाणी विसर्जनाची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. एकीकडे प्रशासनाचे कृत्रिम जलकुंडांची सोय करून दिली असली तरी अनेक गणेश भक्तांनी पंचगंगा नदीत मूर्ती विसर्जन करण्यास नदीतीरावर गर्दी केली होती. नदीत मूर्ती विसर्जनासाठी प्रशासनाकडूनही कोणतीही आडकाठी आणली जात नव्हती. दुपारनंतर मूर्ती विसर्जनासाठी नागरिक मोठ्या संख्येने बाहेर पडत होते. कृत्रिम जलकुंडासह शहापूर खण आणि पंचगंगा नदी येथे विसर्जनासाठी मोठी गर्दी झाली होती.